बातमी आहे प्रकाश आंबेडकर यांच्या संदर्भात. प्रकाश आंबेडकरांनी एकला चलोची भूमिका घेतलेली आहे. 4 जागांवर तुम्हीच लढा असं म्हणत वंचितने शिउबाठाला सुनावलंय.
आता चार पार्टी एग्रीमेंटमध्ये आम्ही सगळेजण आहोत. जे एक्सक्लुसिव्हली होतं शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी, ते राहिलेलं नाही. मी अजूनपर्यंत बोललो नाही, पण आम्ही असं अनेक वेळा त्याच्यामध्ये की महाविकास आघाडीमध्ये जायचं असेल तर आपण दोघांनी पहिल्यांदा बसलं पाहिजे, स्ट्रॅटेजी ठरवली पाहिजे, जागा ठरवल्या पाहिजे आणि मग आपण तिथे बोल.
ये एक तरफा निर्णय है प्रकाश जी का. हमने उनसे बातचीत का सिलसिला जारी रखा था. हमारी तरफ से उनको 4 सीट का प्रस्ताव दिया था और मुझे लगता है प्रस्ताव ठीक था. हम फिर भी उनके साथ और भी चर्चा करने के लिए तैयार थे और आज भी है.
मी त्यांना चार जागा ज्या आहेत त्या परत देतोय, त्यांनी त्याच्यावरती लढावं. हे आम्ही अगोदरही सांगितलं होतं. पब्लिकली ते चार म्हणत असले तरी जे बैठकीला गेले त्यांना ऑफिशियली ज्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे पक्षाच्या ह्यानी, त्याच्यामध्ये एक अकोला आणि दोन उरलेल्या अशा जागा त्यांनी ऑफर केलेल्या आहेत. त्याच्यामुळे खोटं बोलणं जे आहे ते थांबलं पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.